Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांना प्रचंड बहुमताने निवडून देण्या देण्यासाठी आजची ग्रामीण विभागामधली प प्रचार फेरी आहे. त्याच्यामध्ये आपल्या देशाचे यशस्वी पंतप्रधान, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या सर्व महायुतीचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांना प्रचंड बहुमताने निवडून देऊ. ही त्यांची निशाणी धनुष्यबाण, धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून दीड लाखाच्या मताधिक्यानं पनवेलमधून निवडून देऊ. आज तेहतीस मावळ लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांचा ग्रामीण दौरा होता आणि त्या दौऱ्यामध्ये उत्स्फूर्त असा प्रतिसाद मावळच्या मतदारांनी दिलेला आहे. आणि त्याच्याबरोबर आपल्या देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी ग्रामवासी तर माझे सर्व सज्ज झालेलेच आहेत आणि बारणे साहेबांना मतदान देऊन आम्हाला आमच्या मोदी साहेबांना तिसऱ्यांदा या देशाचे पंतप्रधान करायचे आहे. त्याचबरोबर पनवेलचा जो विकास आहे, आमचे नेते आमदार प्रशांतदादा ठाकूर, आमचे पितृतुल्य नेतृत्व जे आम्हाला मार्गदर्शन करत आहे आमचे रामशेठ ठाकूर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पनवेलचा विकास हा भरो हा होत आहे. आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आप्पासाहेब बारणे हे सुद्धा वेळोवेळी आमदार साहेबांना मदत करतात. आणि देशामध्ये जो आता परिवर्तनाची जी लाट आलेली आहे, माझ्या प्रत्येक खेडेगावामध्ये विकासात विकासाची गंगा पोहोचवण्यात आमचे सर्व बहादर कार्यकर्ते, पदाधिकारी आणि खूप मेहनत घेऊन आमदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली नियोजन करून आमचे तालुका अध्यक्ष अरुण शेठ भगत साहेब आणि आमच्या या विभागाचे नेते संजयदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ह्या विभागाचा खूप खूप विकास केलेला आहे. मित्रांनो, आपण हे सर्व सांगत असताना मला अभिमान आहे आणि आम्ही लाभार्थ्यापर्यंत पोहोचताना सुद्धा लाभार्थी आम्हाला छाती टोकपणाने सांगतो की मला गेली साठ सत्तर वर्ष काही मिळालं नव्हतं, पण माझ्या घरामध्ये बारा हजार रुपये देऊन मला शौचालय दिलेलं आहे. माझ्या भगिनी धुरानं त्यांचे डोळे खराब होत होते, उज्ज्वला योजना आणून त्यांना घरोघरी गॅस कनेक्शन फुकट दिलेलं आहे. अनेक योजना आहेत. आणि माझे गोरगरीब आज गेली कोरोनाच्या काळामध्ये आपल्याकडे सगळं काही बंद असताना आपल्याला वॅक्सिन फुकट दिली, आपल्याला जीवनदान दिलं आणि जीवनदानाबरोबर आपल्याला अन्नदान पाहिजे. त्यावेळेला कष्ट करणाऱ्या हाताला काम नव्हतं, सर्व लोक घरी बसलेले असताना मोदी साहेबांनी सर्व घरातील माझ्या बांधवांना अन्न आजपर्यंत दोन हजार वीस ते दोन हजार चोवीस पर्यंत माझ्या सर्व कुटुंबांना अन्नधान्य फुकट मिळलं, हा याचा अभिमान आहे आम्हाला. आणि मित्रांनो, देशामध्ये पाचशे वर्ष ज्या काही गोष्टी घडल्या नव्हत्या, पाचशे वर्ष आमच्या देशाला एक कलंक होता की पाचशे वर्ष प्रभू रामचंद्राला आम्ही वनवासात ठेवले होते आणि तो आमचा स्वाभिमान आमच्या देशाच्या पंतप्रधान आणि त्यांना साथ देणारे आमच्या मावळचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांचं सुद्धा युवकाचं मोल मोलाचं त्याच्यामध्ये साथ आहे, आमदार साहेबांची साथ आहे. आणि या सर्व याच्यामध्ये प्रभू रामचंद्रांचं आगमन याच्यामध्ये झाले, आपल्या अयोध्येमध्ये झाले, धूमधडाक्यात ती रामनवमी साजरी झाली. बंधूंनो, देशाचा काश्मीरमध्ये सुद्धा तीनशे सत्तर हटून आज सुद्धा तिथली लोक सुद्धा गोरगरीब लोक आज आनंदाने जगत आहेत. तसं सी ए कायदा आणला, एन आर सी कायदा आणले. मित्रांनो, या एन आर सी कायद्याचा काय आपल्या देशामध्ये फायदा होणार आहे, तर आपला देश सुजलाम सुफलाम आणि करण्यासाठी आपल्या देशामध्ये बाहेरचे आपले जे देशवासी आहेत हे नागरिकत्व घेऊ शकतात. आणि त्याच्यामध्ये एक एन आर सी असा कायदा आहे की आपल्या देशामध्ये जे मुसलमान आहेत ती लोक आपल्या देशाचा नागरिकत्व घेऊ शकत नाही. हे ह्या लोकांना कुठेतरी खटकतं, हा झालेला परिवर्तन ह्या विरोधकांना खटकते, म्हणून हे लोक सतत यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना अपशब्द बोलत आहेत. त्यांना मी एक सांगतो की आपल्या विभागामध्ये, माझ्या ह्या विभागामध्ये, माझ्या ह्या तालुक्यामध्ये, माझ्या ह्या जिल्ह्यामध्ये मला स्वाभिमान आणि अभिमान आहे आमच्या देशाच्या पंतप्रधानांचा. सर्व काही गोष्टी दिल्यात त्यांनी आम्हाला आहे. पुढच्या टर्ममध्ये तुम्ही बघा, आपल्या देशामध्ये ज्या ज्या गोष्टी आज बाहेरच्या देशामध्ये टोमॅटो अडीचशे अडीचशे रुपये किलो आहे, कांदा चारशे रुपये किलो आहे, आपल्या देशामध्ये वीस रुपये किलो आहे. हा ही आपल्या देशातली सुसर्व अशी परिस्थिती चांगली आहे, तरीही आपले विरोधक आपल्या यशस्वी पंतप्रधानांना आणि आपल्या नेत्यांना ट्रोल करत आहेत. यांच्या भूलतापाला बली न पडता माझ्या सर्व खेड्यातल्या जनतेला आणि सर्व जनतेचा आशीर्वाद बारणे साहेबांच्या बरोबर आहे. शंभर टक्के साहेब दीड लाखाच्या मताधिक्यानं पनवेल मतदारसंघामधून बारणे साहेबांना आघाडी देणार हा आम्ही सर्व जनतेने वचन दिलेलं आहे आमच्या आमदारांनी, तो आम्ही सक्सेसफुल केल्याशिवाय राहणार नाही. एवढेच माझे बोलून दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.